छत्री तोडली. अरे काय झालं तुझ्यासोबत? काय असं होते कधी पण? आणि आता आम्ही एकदम बेकार ट्रॅफिक मध्ये अडकलेलो आहोत. चारो तरफ गाडी आहे, गाडी आहे. Thank you. ब्लॉग मध्ये किती बारीक झालो. आणि ही पोरगी स्वतःला बारीक झाली अशी समजते.
100 किलो वजन आहे तिचं.
बाबा, इथं बघा आमचा लंगडा माणूस.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही निघालोय लोणावळ्याला. तर आता पहिले तर आम्ही आलोय मामाकडे, इथूनच आमची जर्नी आता स्टार्ट होणार आहे. हे सगळे आम्हाला येतात आता सोडायला. हरविशा, घसरू नको. तर आता आपण जाऊया बाहेर आणि गाडीत बसूया आणि स्टार्ट करूया आपली जर्नी. व्ह्यू. तर आता आपली गाडी पण आलेली आहे आणि सर्व सामान भरलेलं आहे आणि आता आपण नारळ फोडायचं आहे आणि या जर्नीला स्टार्ट करायचं आहे इथूनच. तर चला नारळ फोडूया. आणि हे आमचे ग्रुपचे काय ग खजिनदार आहेत, ते आता नारळ फोडणार आहेत आणि त्याची सुरुवात कर.
हा, चल start. छत्री आणली आहे. ओ, छत्री प्रिंटर जवळ. प्रिंटर जवळ.
तर चला आपण आता निघालोय पिरवाडीवरून आणि आता आपला नेक्स्ट स्टॉप आहे बोकरविडा. तिथून दृष्टी आणि निहाल दादाला घ्यायचं आहे. तर चला जाऊया. आणि इथं असा जोरदार पाऊस पण आलेला आहे, मस्त एकदम असा थंड थंड एकदम झालेला आहे. आणि हरविशाला तुम्ही बघू शकता, सगळा सामान मांडीवर घेऊन बसलेली आहे ती. हा हिरो एक आलेला आहे आता. चला आपण आपल्या गाडीला हारबीर घालून घेऊया.
Hi guys.
Ganpati Bappa Morya. चला निघूया आता. आले. हा नाईट वरून आलेला माणूस आता झोपा काढणार आहे. गॉगल कसा वाटते तुम्हाला? न्यूली मॅरिड कपल आहेत हा आमचे, न्यूली मॅरिड कपल. हो. तर आमचा टार्गेट होता 8ला इथून निघायचा, पण आता निघता निघता वाजलेत 9. आता बघूया आपण किती वाजता लोणावळ्याला पोहोचतो. पहिले तर आपण जायचं आहे एकविरेला आणि मग तिथून आपण जाणार आहोत फार्म हाऊसला.
पाण्यात.
मी झोपणारच नाही आहे. ओ my God. आणि आता तर आम्ही फक्त पनवेल मध्ये आहोत आणि तुम्ही ट्रॅफिक बघू शकता. तुम्हाला समजलंच असेल, यूज your brain. कधी पण मशीनला ब्रेन नाही आहे.
रुबीनाचा बर्थडे.
आता आम्ही इथून टाकून घेतो CNG.
तू ते हे बी घेत नाही ना, अपराध अपराध बारीक झाले.
Thank you. अरे ब्लॉग मध्ये की मी बारीक झालो.
आणि ही पोरगी स्वतःला बारीक झाले अशी समजते.
100 किलो वजन आहे तिचं.
बाबा, म्हणून तर तिला आम्ही ड्रायव्हरच्या बाजूची सीट देतो, कारण की ती तिथं बरोबर कम्फर्टेबली बसते.
कॅल्क्युलेशन चालू आहे, हिसाब.
चला, आपण आता केलेली आहे घाटात एंट्री.
कुठला घाट आहे सांग, घाट सांग कुठला आहे?
तूच लक्ष्मी दुर्गा, तूच भवानी, अंबे जीवदानी, आदिशक्ती रेणुका, कारले निवासिनी, मातु शिवराणी, आई उदे एकवीरा आई.
बाबा,
सदर का एकाने सदर एकाने आडू काढा.
ना पूछो
कुछ ऐसी बात हो गई,
माकड असेल तर थांबव.
हसीना से लूं मुलाकात.
परफेक्ट. उभी घे, उभी घे आता. ब्लॉग मध्ये टाका. तर आता आम्ही पोहोचलोय पायथा मंदिरला आणि इथं आलाय जोरदार पाऊस आणि अशी मस्त थंड थंड हवा सुटले. आणि तुम्ही बघू शकता हरविशाला एवढा मोठा पत्रा आहे तो पण पुरत नाही, ते पण त्यांनी छत्री खोललेली आहे. तर आता इथं आम्ही आमची गाडी पण पार्क केली आणि जसा पाऊस थांबल तसे आम्ही वरती जायला सुरुवात करू.
पावसावर थांबायचा. चला, नका थांबू. अरे धरा छत्री.
सगळे जण जोडी जोडी करून चाललोय. इथं निहाल दादा आणि दृष्टी, तिथं कनिष आणि राहुल दादा आणि हरविशाला बघा तुम्ही स्पेशली. हरविशा, कोण नाही तुला पार्टनर? बेकार पाऊस आहे. चला आता, चला आता जाऊया आपण वरती. चल, मस्त पाऊस आलेला आहे, आपण थोडस भिजत भिजत जाऊया. आणि हरविशाला लागलेला आहे दम.
छत्री तोडली. अरे काय झालं? तुझ्यासोबत काय असं होते कधी पण?
तर फायनली आता आपण पोहोचलोय वरती. बघा, सर्वात शेवटची आलेली आहे इथं बघ.
पावसात झालो, पावसात ओली झालो, पूर्ण ओली आहे बघ पावसात.
पावसात नाही, हा घाम आलाय तुला. तर आताच आम्ही दर्शन घेतलंय. आम्ही गेलो VIP pass मधून, VIP entry मधून VIP pass काढून. तर तुम्ही बघू शकता इथं गर्दी किती आहे. तेवढी गर्दी आम्ही स्किप केले, डायरेक्ट डायरेक्ट एंट्री घेतली. आणि ती लाईन होती पायऱ्यांपासूनच. करायला डिस्कशन करायला एका छत्रीत घुसली 5 जण. दादा सांगशील हरविशा
हरविशा पडली पायऱ्यांवर, इंजोर्ड झाली.
कुठं? आणि तिला राहुल दादा हात सपोर्ट देऊन आणते.
तिला सपोर्ट देऊन आणतो. बहिणीची जोडी टारा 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 टारा.
काय झाला हरविशाला?
कुठं काय झालं?
काय झाला?
हरविशा काय झालं तुला? कॅल्शियम कमी आहे का वेट जास्त आहे?
चला
चढताना
चला, रस्ता अडवला.
बिचारी बिचारी आमच्या हरविशा, तिच्यासोबत काय नाही काय हादसे होतच असतात कधी पण.
उचलून घेतली असतीस तिथं पायऱ्यांवर तर ही अवस्था नसती आता.
दुखल ना,
हिला हरविशा घसरू नको आणि मी उचलून घेऊ.
पडशील बघ तोंडावर आता.
तर बघा आता आपण चाललोय आपल्या फार्म हाऊस वर आणि आमच्या फार्म हाऊसच्या पाठीच आहे एकविरेचा डोंगर.
लोणावळ्याचा क्लिअर दिसते हा.
तर फायनली आपण पोहोचलोय आता आपल्या फार्म हाऊस वरती. तर तुम्हाला दाखवते मी लोकेशन.
कसं वाटतंय निहाल दादा, कसं आहे फार्म हाऊस? आणि ह्यो आमचा पेशंट. होय आंबाबाई, बस झाला आता. आणि इथं बघा कसला भारी व्ह्यू आहे. आणि ही अति उत्साहित, तिला पाण्यात उतरायचं आहे. तर गाईस, कसा वाटते तुम्हाला फार्म हाऊस वर येऊन?
आता तरी भारी वाटतंय.
कनिष, तुला काय वाटते?
व्ह्यू दाखव ना, व्ह्यू दाखव पूर्ण मस्त पैकी.
आता आम्ही बसतो जेवायला. तर जेवायला आणलाय मटन नॉनव्हेज वाल्यांसाठी आणि व्हेज वाल्यांसाठी चिकन चिल्ली आणले. तर तुम्हाला मी दाखवते.
चिकन ना पनीर चिल्ली.
मटन आहे, चिल्ली कुठे आहे? आणि ही पनीर चिल्ली आणली.
चिकन चिल्ली आहे ना? चिकन
बाहेरून दहीची पुडी आणली.
चिकनसाठी मॅरिनेशन बनवतो. आणि हा बघा आमचा chef. And this is chicken.
बाहेर आहे दही, बाहेर.
आणि हा माणूस लोलाला लागलाय.
मच्छर अगरबत्ती अजून काय आणायचं आहे? तंदुरी.
आणि हा हे कोणता आपली चिकन तंदुरी ना, तंदुरीची तयारी झाली BBQ साठी, barbecue specially by our chef.
बार्बेक्यू साठी.
आमची एवढी तयारी का चालली म्हणजे एकदा आम्ही पाण्यात उतरलो ना काय मग चार वेळेला बाहेर हे ते करायला नको आम्हाला. आणि इथं चाललाय फोटोशूट.
हर्विशा लाटणं आणलेली ना?
एक नंबर, कडकच.
कसला व्ह्यू येते बघ.
आता हर्विशाला
तर हा आहे आमचा फार्म हाऊस.
पाय कोण
आणि आता आम्ही आलोय जरा इथे रील काढायला. आणि इथं आहे मस्त असा
हिला गाडीवर बसवली असती आपण.
त्या मस्त अशी नदी येते, डोंगरातला पाणी. आणि हे बघा कसला भारीच सीन आहे, एकच नंबर,
बाहेर नाही जाता. विमान सोडतो विमान.
तिथून पहिले
सगळे तसेच करा.
एक नंबर वाटते, एकच नंबर.
मागे राहा, मी दिसणार नाही.
मी व्हिडिओ काढले मस्त तुमची. अरे व्हिडिओ फक्त ठेवायचे आहे स्टँडवर.
आणि तुम्हाला आता मी काहीतरी दाखवते, एकच नंबर वाटते हे. हा हा बघा आपला एकविराईचा देऊळ. मलाच गरज लागले, मला.
कंटेंट भेटला.
डायरेक्ट पली टोचली का? नाही, पली शिजल्यावर पली. इथं बघा आमचा लंगडा माणूस.